बातम्या आरपार, विषय आरपार, दाखवणार फक्त आमचं TODAY SAMACHAR. नमस्कार, मी हुकमत मुलानी. मी तुम्हाला सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती सतत वेगळ्या पद्धतीने दाखवत असतो. एक मोठी घटना घडलेली आहे उस्मानाबाद जिल्ह्यामध्ये, कळंब शहरामध्ये ही घटना घडलेली आहे 22 मार्च 2025 रोजी पहाटेच्या सुमारामध्ये. ज्या ठिकाणी घटना घडली त्याच ठिकाणी मी पोहोचलेलो आहे आणि या ज्या ठिकाणी काय घडलंय मी तुम्हाला सर्व सविस्तर सांगणार आहे. आज इथं माझ्या पाठीमागं पाहता हे घर आहे, इकडं दाखवा वर. सुरुवातीला आपण घर बघूया, इथं काय झालंय काय नाही मी सगळं सांगणार आहे तुम्हाला. हे बघा, कळंब शहरामध्ये इथं मी पोहोचलोय आता. ज्या ठिकाणी घटना घडली होती 22 मार्च 2025 रोजी पहाटेच्या सुमारामध्ये मनीषा नाव महिलेचं, मात्र आडनाव अनेक, या महिलेचा डोक्यामध्ये हातोडा घालून खून करण्यात आला. आता खून कोणी केला? ज्या महिलेचा ड्रायव्हर होता त्या ड्रायव्हरनं त्या महिलेचा खून केला. अनैतिक संबंध होते त्या महिलेसोबत आणि स्वतः त्यांनी कबुलीसुद्धा दिली पोलिसांना. आज मी वेगळे विषय सतत तुम्हाला दाखवतोय. आमचं एक नंबरचं चॅनल आहे, या चॅनलची व्ह्युअर्स 3 कोटी 98 लाख व्ह्युअर्स आहेत. आता सबस्क्राईब करा म्हणजे तुम्हाला दररोज वेगळा विषय बघायला मिळेल. तर घटना काय घडली नेमकं <clears throat> मी तुम्हाला सांगतो. याच घरामध्ये मनीषा नावाच्या महिलेचा 22 मार्च रोजी खून करण्यात आला पहाटेच्या सुमारामध्ये. तर तो खून जो आहे तो त्याचा ड्रायव्हर होता रामेश्वर भोसले त्याचं नाव आहे. त्या ड्रायव्हरसोबत त्या महिलेचे अनैतिक संबंध होते आणि त्या अनैतिक संबंधामुळं त्या ड्रायव्हरला ती महिला सतत टॉर्चर करत होती आणि त्याला सहन न झाल्यामुळं ज्या दिवशी घटना घडली त्या दिवशी त्या ड्रायव्हरला 100 उठबशा काढायला लावल्या त्या महिलेनं आणि त्याला सतत ब्लॅकमेल करायची, फोटो नग्न अवस्थेमध्ये काढायची, व्हिडिओ काढायची आणि त्या ड्रायव्हरला सतत ब्लॅकमेल करत असल्यामुळं त्या ड्रायव्हरला सहन झालं नाही आणि त्या टोकाचा निर्णय घेतला त्यांनी आणि त्या महिलेच्या डोक्यामध्ये हातोडा घातला आणि त्या महिलेला संपवलं. 22 मार्च रोजीची पहाटेची घटना. त्यानंतर 2 दिवस तो व्यक्ती सतत याच घरामध्ये राहत होता. इकडे घर दाखवा, ह्या घराला समोरून काच लावलेला आहे, थोडं जवळ घ्या कॅमेरा. इथं काच आहे, इकडं दार बंद आहे, बल्ब चालू आहे तिथं वरी, इथं गेट लावलेलं आहे समोर आणि इकडे आतमध्ये एक मोटरसायकल पण आहे आतमध्ये. इथं कचरा वगैरे पडलेला आहे, तिकडे पलीकडे एसीचा फॅन पडलेला आहे, बाज आहे तिथं आणि आंब्याचे झाडं वगैरे आहे तिथं. या घराच्या समोरच आहे मी आता. 22 मार्च 2025ची घटना. आजूबाजूच्या लोकांना इथं दुर्गंधी सुटली म्हणून ही घटना कळली. आता प्रकरण असं आहे, अनैतिक संबंधातून हा खून करण्यात आलेला आहे. मात्र त्याच्यानंतर आरोपी 2 दिवस इथंच राहत होता, त्या प्रेताच्या जवळ राहायचा, खायचा, तिथंच झोपायचा. 2 दिवस मुक्काम ठोकला याच घरामध्ये. प्रेत तसंच फरशीवर पडलेलं आणि त्या बाजूला तो जो खून करणारा ड्रायव्हर आहे रामेश्वर भोसले, तो इथं याच घरामध्ये झोपायचा. त्याच्यानंतर पोलीस या घटनास्थळी पोहोचले आणि पाहिली घटना सगळी तर त्या ठिकाणी महिलेचा मृतदेह आढळला. आता महिला जी आहे मनीषा नाव आहे, पण त्या महिलेचे आडनावं अनेक आहेत. त्या महिलेने एका खासदाराच्या जवळच्या माणसावर सुद्धा केस केलेली आहे, असं काहीतरी खोटी तक्रार आहे अशी चर्चा आहे. महिलेचा व्यवसाय जो होता तो ती महिला खाजगी सावकारी करत होती आणि इतर काही व्यवसाय, असे वेगळी चर्चा आहे शहरामध्ये. मात्र त्या महिलेचा खून झाला आणि त्याच्यानंतर आज LCBच्या पोलिसांनी उस्मानाबाद धाराशिवच्या LCBचे पोलीस निरीक्षक विनोद इज्ज पवार आणि सहाय्यक पोलीस निरीक्षक सुदर्शन कासार यांच्या पथकानं, त्याच्यामध्ये जावेद काजी इतर जे त्यांच्यासोबत जे सहकारी आहेत त्यांच्या पथकानं आज येरमाळ्याजवळ त्या दोघांना अटक केलं. मात्र खून केल्यानंतर हे जे आरोपी आहेत हे आरोपी पुणे, गोवा, कर्नाटक या भागामध्ये पळून गेले होते आणि ते तिथं त्यांनी कामसुद्धा शोधण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना काम मिळालं नाही. त्यामुळे ते परतीच्या मार्गावर आले आणि LCBच्या पोलिसांनी जो गोपनीय बातमीदार तयार केला होता त्या बातमीदाराला LCBच्या पोलिसांनी संपर्क केला आणि त्यांना गोपनीय बातमीदारामार्फत आज माहिती मिळाली. आज 1 एप्रिल 2025 तारीख आहे. सकाळी साधारणतः 11 वाजण्याच्या सुमारामध्ये या दोन आरोपींना येरमाळा परिसरामध्ये अटक करण्यात आली. आता घटना नेमकं काय घडली होती, कशामुळे घडली, मी तुम्हाला सर्व दाखवतोय. पोलीस तपास करतात. अंजली दमाने यांनी सुद्धा या महिलेवर गंभीर आरोप केलेले आहेत की ही महिला जी आहे ती संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये या महिलेचा हात असावा, संशय असावा. धनंजय देशमुख यांनी पण एक मुलाखत दिलेली आहे, त्या मुलाखतीमध्ये त्यांनी सुद्धा या महिलेवर संशय व्यक्त केलेला आहे. पोलिसांनी तपास करावा अशी त्यांची मागणी आहे. मात्र प्रकरण काय आहे तपासांतीच निष्पन्न होऊ शकतं. या महिलेला संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामध्ये सुद्धा या महिलेची चौकशी करण्यात आली होती. सूरज धसानी सुद्धा या मनीषा जी महिला आहे या महिलेवर सुद्धा संशय व्यक्त केलेला होता. आणि नेमकं प्रकरण जे आहे ते प्रकरण काय आहे, वेगळे प्रकरण वेगळे विषय मी तुम्हाला सतत दाखवण्याचा प्रयत्न करतोय. याच घरामध्ये मनीषा नाव आणि आडनाव वेगळे अशा वेगवेगळ्या लोकांना या महिलेनं सुद्धा फसवलं असल्याची सुद्धा सध्या शहरामध्ये चर्चा सुरू आहे. आता सुद्धा या घरामध्ये दुर्गंधी आहे. ज्या ठिकाणी मी उभारलो इथं सुद्धा खूप मोठ्या प्रमाणामध्ये दुर्गंधी येते, वास येतो. इथं परिसरातले लोक सुद्धा या वासाला त्रस्त झालेले आहेत. मी त्यांच्याशी बोललो, आता मात्र कॅमेरा पुढे कोणी यायला तयार नाही. पण वास्तव परिस्थिती जी आहे ती काय आहे मी तुम्हाला दाखवलेली आहे. दोन आरोपींना LCBच्या पोलिसांनी अटक केलं. कळंब शहरामध्ये गुन्हा सुद्धा दाखल करण्यात आलेला आहे. विषय काय घडला, नेमकं खून कशामुळे करण्यात आला, त्या ड्रायव्हरला या महिलेचा त्रास सहन न झाल्यामुळं त्या ड्रायव्हरनं टोकाचा निर्णय घेतला आणि त्या महिलेच्या डोक्यामध्ये लोखंडी हातोडा घातला आणि त्या महिलेला संपवलं. त्याच्यानंतर त्याला साथ देण्यासाठी जो मृतदेह पडलेला होता तो मृतदेहाचा पुरावा नष्ट करण्यासाठी त्याने त्याच्या मित्राला फोन केला आणि उस्मान सय्यद असं त्या मित्राचं नाव आहे, तर तो पण इथं आला होता असे माहिती आहे. मात्र त्याला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतलेला आहे. जे त्याच्यासोबत जो होता उस्मान सय्यद, याला सुद्धा पोलिसांनी ताब्यात घेतले. दोन जणांना इथं आता LCBच्या पोलिसांनी ताब्यात घेऊन कळंब शहर पोलीस ठाण्याच्या ताब्यात दिलेला आहे. विषयामध्ये नेमकं आता या तपासामध्ये नेमकं संतोष देशमुख जे आहेत, या संतोष देशमुखच्या हत्ये प्रकरणामधले काही पुरावे सापडतात का, पोलीस तपासामध्येच निष्पन्न होऊ शकतंय. बघा, प्रकरण असं घडलं नेमकं, मात्र या प्रकरणाबद्दल पोलिसांची जी माहिती आहे ती अशी आहे की या महिलेचा संतोष देशमुख यांच्या हत्येशी कुठलाही अजून संबंध नाही, तपास सुरू आहे. या प्रकरणाशी या संतोष देशमुखची जी हत्या झालेली आहे त्या हत्येशी या महिलेचा कुठेही अजून पुरावा सापडलेला नाही, तपास सुरू आहे असं पोलिसांच्या सुद्धा काही प्रतिक्रिया आहेत, काही बातम्यामध्ये आलेलं आहे. पण नेमकं हे जे आरोपी आज पकडलेले आहेत या आरोपीकडून नेमकं आणखीन काही निष्पन्न होऊ शकतं का हे सुद्धा पाहणं गरजेचं आहे. विषय कोणतेही असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. उस्मानाबाद धाराशिव जिल्ह्यातलं आमचं एक नंबरचं चॅनल आहे. या चॅनलची वर 3 कोटी 98 लाख व्ह्युअर्स आहेत. आम्ही तुम्हाला थेट दाखवतो, ज्या ठिकाणी घटना घडतात त्या ठिकाणी जाऊन विषय दाखवण्याचा आम्ही तुम्हाला प्रयत्न करतो. खाजगी असो, शासकीय असो, कुठलाही विषय असो, आम्ही तुम्हाला थेट दाखवतोय. कसा वाटला विषय नक्की कळवा. वेगळे विषय वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरला तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, कळंब, तालुका कळंब, जिल्हा उस्मानाबाद, धाराशिव.
नाही, थांब की.
ताब्यात घेण्यात आलेले, काय माहिती आहे?
सदर घटना ही पैशाची मागणी अनैतिक संबंधवरून घडलेला आहे आणि रागात आरोपीने ती महिलेची मर्डर केलेली आहे. गुन्हा दाखल आहेत आणि तपास पोलीस निरीक्षक करत आहेत आणि दोन्ही आरोपीला ताब्यात घेतले आहेत. आरोपींनी कबुली दिली आहे घटना केल्याबद्दल.
या महिलेची हत्या कुठेतरी संतोष देशमुख यांच्या हत्येशी संबंधित जोडली जाते, त्यांना अनैतिक संबंधात दाखवण्यासाठी वापर केला जातो का असे आरोप होतो, तर याबाबत काही तपास केला आहे का? याबाबत काय?
ह्याच्याबद्दल कमेंट करू शकत नाही सध्या.
त्या अंगाने आपण तपास करणार आहात जे आरोप होत आहेत?
सध्या तर काही कमेंट करू शकतात नाही, तपास चालू आहे, तपास पोलीस निरीक्षण करत आहे. नंतर जे काही तपासमध्ये येईल आपण नंतर भेट करतो.